तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ सूर्य नमस्कार करो या फिर अनुलोम विलोम, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे बच्चों को गाली सिखानी है। बाय।
करणार आहे. आपल्या शुभ हस्ते त्यांना सन्मानित करायचं आहे. सामाजिक क्षेत्रातील व्यक्तिमत्व आहे महेशजी म्हात्रे. आपलं खूप खूप या ठिकाणी मंडळाच्या वतीनं हार्दिक हार्दिक स्वागत. आम्ही आपले आभारी आहोत. वेगवेगळ्या कबड्डी स्पर्धा आपण संपन्न होत असताना पाहतोय. आज आपली पंचक्रोशीची कबड्डी स्पर्धा अर्थात श्री शिवछत्रपती एकता मंडळ व ग्रामस्थ मंडळ घाळ घाल यांच्या माध्यमातून आपण संपन्न होत असताना पाहतोय. अशीच कबड्डी स्पर्धा, प्रौढ गटाची कबड्डी स्पर्धा आपण बांधण प्रतिज्ञा बांधण या ठिकाणी सुद्धा आज सुरू आहे.
Hello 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 hello
आणि आपण मात्र आपल्या विभागामध्ये या कबड्डीचा आनंद घेतोय. गुण मात्र लाटेनं फेकण्याचा प्रयत्न या ठिकाणी आपण माऊली भुते या संघाच्या बाजूनं आपण होत असताना पाहतोय. आता मात्र थर्ड रेड साठी बहिरेश्र्वर मानी या संघाचा खेळाडू. रोमहर्षक खेळ इथे मात्र आपल्या नजरेसमोर असणार आहे. दोन खेळाडूंमधील, दोन संघांमधील हा खेळ एक कबड्डीचा खेळ आणि नक्कीच निदान रेषा असेल, बोनस लाईन असेल, अशा ह्या लाईन मध्ये खेळ खेळला जातो. इकडे सुद्धा एक, मग इकडे सुद्धा एक, मग हम भी किससे कम नाही, आम्ही सुद्धा कमी पडणार नाही आहोत, आम्ही सुद्धा कबड्डीचे मावळे आहोत. मग खेळ तर मैदानावर होणारच. ही सुद्धा प्रत्येक खेळाडूची या ठिकाणी भूमिका महत्वाची आहे. आपल्या स्वतःच्या संघासाठी, आपल्या मंडळासाठी, आपल्या गावासाठी झटणारे खेळाडू आहेत आणि एक निष्ठेने खेळणारे खेळाडू आहेत, मग ते कमी कसे पडणार? आणि हाच खेळ मात्र बहरत जाणार आहे. नक्कीच शुभम भुते मानी या संघाकडून, अर्थात बहिरेश्र्वर मानी या संघाकडून खेळ करणारा खेळाडू आपण पाहतोय. हा, त्या ठिकाणी स्वयंसेवक आमचे आहेत लाईनमॅनच्या भूमिकेमध्ये आणि नक्कीच आपण देखील लक्ष ठेवायचं आहे. लाईनमॅन्स मैदान क्रमांक एक असेल किंवा मैदान क्रमांक दोन असेल, आपण देखील अलर्ट राहायचं आहे. मी धन्यवाद देणार आहे लाईनमॅन्सला. ज्यावेळेला आमच्या लाईनमॅन्सनी काढलं त्यावेळेला मात्र कोणत्याही प्रकारचे त्याला ऐकमेंट मात्र आली नाहीये, म्हणून धन्यवाद देणार आहे. तर निर्णय हा अंतिम निर्णय आहे, म्हणून मी धन्यवाद देतो भुते संघ आपल्याला, कारण शिस्त हीच खऱ्या अर्थानं शोभा असते.
hello Prabhakar Tuntule कोवळे खंडा, जर आपण कुठे प्रेक्षकामध्ये असाल तर स्टेजवर स्थानापन्न व्हायचं आहे. प्रभाकर तुंतुळे, आपण कुठे आहात तर स्टेजवर स्थानापन्न व्हायचं आहे.
दोनचा सामना संपलेला आहे. मैदान क्रमांक दोन कडे चला. मैदान क्रमांक दोन वर चालू सामना आपण पाहिला जय हनुमान कातळपाडा वर्सेस बापदेव आवासपाडा हा सामना संपलेला आहे. त्या ठिकाणी होणारा सामना असेल जय हनुमान वायशेत वर्सेस दत्तप्रसन्न किहीम. दोनही संघांना तीन मिनिटाच्या आतमध्ये मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. जय हनुमान वायशेत वर्सेस दत्तप्रसन्न किहीम मैदान क्रमांक दोन कडे चला. लास्ट थ्री मिनिट्स चालू सामना आपण पाहिला ज्यामध्ये बापदेव आवासपाडा वर्सेस जय हनुमान कातळपाडा या सामन्यामध्ये बापदेव आवासपाडा हा संघ पाच गुणांना विजय झाला. विजय संघाचा अभिनंदन, पराभूत संघाचा देखील आभार. या सामन्यामध्ये उत्कृष्ट खेळाडूचा सन्मान दिला जातोय तो म्हणजेच कातळपाडा संघाचा जितेश. जितेश आपण यायचं आहे आणि आपलं मेडल मात्र आपण घेऊन जायचंय, गोल्ड मेडल अर्थात आपल्यासाठी. आपण सावरण्याचा प्रयत्न केला होता परंतु आपण आपला संघ मात्र आपला असफल ठरला, परंतु आपण सन्मानाचे पात्र आहात.
ए बट्या, बा हारले.
जितेश यायचा आहे, उत्कृष्ट खेळाडू म्हणून आपला सन्मान केला जाणार आहे कातळपाडा संघ. मैदान क्रमांक दोन वर हजर व्हायचं आहे. जय हनुमान वायशेत दत्तप्रसन्न किहीम मैदान क्रमांक दोन कडे चला. मैदान क्रमांक दोन वर जय हनुमान वायशेत दत्तप्रसन्न किहीम आपण त्या ठिकाणी हजर व्हायचं. सुंदर असे आपण पाहिलं माऊली भुते या संघाच्या खेळाडूंच्या माध्यमातून अजिंक्य मात्र बाद झाला. एक समाक्ष खेळाडू, एक अतिचपळ खेळाडू मात्र बाद होतोय तो भुते संघाच्या प्रांगणामध्ये. अशीच दिलखेच कबड्डी स्पर्धा प्रामुख्यानं आपल्याला प्रत्येक क्षणामध्ये या कबड्डीचा आनंद मिळणार आहे. दोन वर चला. जय हनुमान वायशेत दत्तप्रसन्न किहीम मैदान क्रमांक दोन कडे चला. आपल्याला शेवटची दोन मिनिटं आहेत, लास्ट टू मिनिट्स. प्रत्येक संघानं आपापल्या खेळाच्या मध्ये तयार करायचं आहे. बत्तीस संघांच्या भाग्यपत्रिका आहे. मैदान दोन आहेत, केव्हाही कोणत्याही मैदानावर आपल्याला त्या ठिकाणी निमंत्रित केलं जाईल, मात्र आपण मैदानावर उपस्थित राहणे गरजेचं आहे. नव्हे तर सक्तीच आहे. आता मात्र शुभम माऊली भुते वर्सेस बहिरेश्र्वर मानी अ. जितेश आपण यायचं आहे. कातळपाडा संघाचा जितेश, आपण उत्कृष्ट खेळाडू झालेला आहात मैदान क्रमांक दोन साठी. आपला पण गोल्ड मेडल घेऊन जायचं जितेश, या लवकर. सुंदर एक चांगला गुण मात्र आपण माऊली भुते या संघाच्या बाजूने घेत असताना आपण पाहतोय. असाच खेळ मात्र असणार आहे, कारण दोनही संघांकडे आपण पाहतोय चांगले चढाईपटू आहेत, चांगली क्षेत्ररक्षण आहे, चांगले आपण क्षेत्ररक्षक पाहतोय आणि हेच कबड्डीसाठी मित्रांनो खूप महत्वाचं आहे. प्रत्येक जण आपापलं स्थान त्या ठिकाणी निर्माण करत असतो आपल्या खेळाच्या जोरावर. मैदान क्रमांक दोन साठी आता मात्र या येत आहे. धन्यवाद. जय हनुमान वायशेत संघ मैदानावर हजर होतोय. दत्तप्रसन्न किहीम जय हनुमान वायशेत मैदान क्रमांक दोन वायशेत संघ हजर झालेला आहे. जय हनुमान वायशेत आलाय. दत्तप्रसन्न किहीम आपण चला.
दत्तप्रसन्न किहीम आपण चला मैदान क्रमांक दोन वर. या ठिकाणी व्यासपीठावर उपस्थित आदरणीय प्रभाकर तुंतुणे कोवळे खंडाळा यांचा देखील मंडळाच्या वतीनं सन्मान केला जाणार आहे. मी संदेश थळे आपणास विनंती करणार आहे, आपल्या शुभ हस्ते प्रभाकर तुंतुणे यांना सन्मानित करायचं आहे. आदरणीय प्रभाकर तुंतुणे यांचा सन्मान मात्र आपण करायचा आहे. संदेश थळे यांच्या शुभ हस्ते प्रभाकर तुंतुणे यांना सन्मानित केलं जातोय. खूप खूप धन्यवाद. सामाजिक क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कार्य आता आदरणीय प्रभाकरजी तुंतुणे यांच्या माध्यमातून अनेक वेळेला होत असताना पाहतोय. आज मात्र कबड्डीच्या निमित्तानं आपण या ठिकाणी उपस्थित झाला, त्याबद्दल आपलं मनपूर्वक आणि हार्दिक स्वागत. मैदान क्रमांक दोन वर चला. दत्तप्रसन्न किहीम शेवटची दोन मिनिटं आपल्यासाठी आता लक्षात घ्या. चालू सामना संपल्यानंतर मैदान क्रमांक एक साठी होणारा सामना असेल जय गणेश. मैदान क्रमांक दोन वरील सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी श्री समर्थ बहिरोळे वर्सेस चोंडी आपण तयार करायचं आहे. आपल्यासाठी फर्स्ट कॉल. मैदान क्रमांक एक साठी पहिला पुकार जय गणेश धोकवडे वर्सेस दिलखुश आवास आणि मैदान क्रमांक दोन साठी पहिला पुकार श्री समर्थ बहिरोळे वर्सेस चोंडी आणि मैदान क्रमांक दोन वर हजर व्हायचा आहे दत्तप्रसन्न किहीम. सुंदर या ठिकाणी आपण पाहतोय प्रथमेश म्हात्रे एक नामांकित चढाईपटू आहे. प्रत्येक चढाईमध्ये लढाई आपण प्रथमेशच्या माध्यमातून या ठिकाणी आपण होत असताना पाहतोय. आपल्या संघाला उंच उंच शिखरावर घेऊन जाण्याचं कार्य अर्थात प्रथमेशच्या माध्यमातून आपण पाहतोय. रायगड जिल्ह्यामध्ये खऱ्या अर्थानं निवड झालेला कबड्डी आता मात्र बदल होतोय. बोनस प्लस दोन पॉईंट मात्र स्कोरशीट तयार करा. लास्ट टू मिनिट्स, दोन मिनिटांमध्ये लगेचच स्कोरशीट तयार करा. पुढील सामना मैदान क्रमांक दोन साठी श्री समर्थ बहिरोळे वर्सेस चोंडी आपण तयार राहा. मैदान क्रमांक दोन वर यापुढे होणार सामना श्री समर्थ बहिरोळे वर्सेस चोंडी आपण दोन साठी यायचं आहे. एक वरचा चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी होणारा सामना असेल जय गणेश धोकावडे वर्सेस दिलखुश आवाज आपण तयार राहा आणि मैदान क्रमांक दोन कडे मार्गस्थ व्हा. श्री समर्थ बहिरोळे वर्सेस चोंडी आपण मैदान क्रमांक दोन कडे चला. तिकडे दोन मिनिटं लावा. दोन मिनिटांमध्ये प्रतिस्पर्धी संघ जर उपस्थित झाला नाही तर मात्र त्या ठिकाणी स्कोरशीट तयार करा आणि अंतर्गत पाठवून द्या. नियम म्हणजे नियम. पुन्हा एकदा प्रथमेश सुंदर खेळीच्या माध्यमातून या ठिकाणी रसिक प्रेक्षक मनावर आपला खेळ मात्र त्या ठिकाणी दाखवणारा प्रथमेश आपण पाहतोय.
दोन वर चला, मैदान क्रमांक दोन वर चला. व्हायचं आहे श्री समर्थ भैरवळे वर्सेस चोंडी, मैदान क्रमांक दोन वर चला. एक वरचा चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी होणार सामना जय गणेश लोकवडे वर्सेस दिलखुश आवास. कोचिंग पाठवा. इकडे कोणत्याही इकडे नवनाथ मात्र मैदानाच्या बाहेर आपण जात असताना पाहतोय. आता मात्र आपला चढाईपटू दिशांत म्हात्रे, दिशांत चढाईसाठी येतोय. यशस्वी चढाईपटू आहे दिशांत. खूप सुंदर चढाईच्या माध्यमातून आतापर्यंत आपल्या संघाला आवडण्याचा प्रयत्न केलाय. स्कोरशीट सर पाठवून द्या ना सचिन सर. ओके, दिशांत पुन्हा एकदा यशस्वी होतोय. दोन वर हजर व्हायचं आहे श्री समर्थ भैरवळे वर्सेस चोंडी. आपण लगेच मैदान क्रमांक दोन चा ताबा घ्या. दोन वरचा सामना मात्र संपतोय. मैदान क्रमांक दोन चा सामना संपलेला आहे. त्या ठिकाणी हजर व्हायचं आहे श्री समर्थ भैरवळे वर्सेस चोंडी. एक वर मात्र अतिशय रोमांचकारी सामना. प्रथमेश मात्रे मात्र एकदा ऐका, हीच खेळाडूची खऱ्या अर्थानं गुणवत्ता आहे मित्रांनो. याला म्हणतात खेळ. एक तुफान चढाई मात्र प्रत्येक आहे. अभिनंदन जय हनुमान वायशेत. हजर व्हायचं आहे मैदान क्रमांक दोन साठी श्री समर्थ भैरवळे वर्सेस चोंडी. आपल्यासाठी शेवटचे तीन मिनिटं असतील. शेवटच्या तीन मिनिटांमध्ये आपल्याला मैदानावर उपस्थित व्हायचं आहे. समर्थ भैरवळे वर्सेस चोंडी आणि एक साठी तयार राहायचं आहे जय गणेश भोगवडे वर्सेस दिलखुश आवास. या लवकर.
दरम्यान आता एक देणगी आलेले आहे. प्रभाकर कुंतरे तोळे खंडाळा यांच्याकडून पंधराशे रुपयाचे आम्हाला देणगी आहे. मंडळ आभारी आहे.
धन्यवाद आदरणीय कैलासजी कंजुणे. आज आपल्याकडून आजच्या कबड्डी स्पर्धेसाठी रोख पंधराशे रुपयांची देणगी आलेली आहे. आम्ही आपले आभारी आहोत. अजिंक्य मात्र या ठिकाणी एक गुण मिळवतोय. टाळ्या मात्र या ठिकाणी जोरदार आपण पडत असताना पाहतोय. चला दोन वर मैदान क्रमांक दोन साठी श्री समर्थ भैरवळे चोंडी. आपण दोनचा ताबा घ्यायचा आहे. एक साठी मैदान क्रमांक दोन वर चला श्री समर्थ भैरवळे चोंडी. आपण हजर व्हायचं आहे. लास्ट थ्री मिनिट्स, शेवटचे तीन मिनिटं आपल्यासाठी असतील. तुम्ही म्हणाल आताच नाव घेतलं लगेच तीन मिनिटं कशी काय, परंतु आम्ही प्रत्येक संघाला सांगितलेलं आहे. भाग्यपत्रिका कालच आपल्यापर्यंत पोहोचलेला आहे. क्रम आपल्याकडे आहे आणि या स्पर्धेमध्ये आपण तयार राहण्यासाठी आम्ही आपल्याला विनंती केलेली आहे. आपण आपल्या गणवेशामध्ये तयार राहा. कोणत्याही वेळेला कोणत्याही मैदानावर आपल्याला पुकारण्यात येईल त्यावेळेला मात्र आपण त्या ठिकाणी उपस्थित राहणं गरजेचं असेलच.
खूप सुंदर असा आणि प्रचंड असा प्रतिसाद, उदंड असा असा प्रतिसाद आपण या ठिकाणी आमच्या माता भगिनींच्या माध्यमातून, महिला मंडळाच्या माध्यमातून देखील होत असताना पाहतोय. खूप मोठ्या गर्दीने या ठिकाणी आमचं महिला मंडळ देखील या ठिकाणी उपस्थित आहे आजची कबड्डी स्पर्धा पाहण्यासाठी. तिकडे कोपऱ्यावर आमचा जो जेंट्स आमचे रसिक प्रेक्षक आहेत त्यांनी सुद्धा विनंती असेल, तुमच्या मागे सुद्धा त्या ठिकाणी महिला मंडळ आहे, त्यांना सुद्धा कबड्डी स्पर्धा पाहायला मिळते मिळते. पहा, धन्यवाद. चला दोन वर हजर व्हायचं आहे. मैदान क्रमांक दोन साठी श्री समर्थ बहिरोळे वर्सेस चोंडी, दोनही संघांना मैदान क्रमांक दोन चा ताबा घ्या. आणि एक साठी जय गणेश धोकावडे वर्सेस दिलखुश आवाज आपण तयार करायचं मैदान क्रमांक एक साठी. हो हो, क्या बात है. दिशांत म्हात्रे खऱ्या अर्थानं आपल्या संघाला दिशा देण्याचं काम हे दिशांतच्या माध्यमातून आपण सातत्यानं होत असताना पाहतो. एक उत्तम चढाई पटू म्हणून खऱ्या अर्थानं आपला नामोल्लेख करायला हरकत नाहीये. खूप सुंदर, अप्रतिम. कारण संघाला आवरणं देखील तितकंच महत्वाचं आहे. आपल्या संघाला आवरून जिंकायचं आहे. प्रत्येक संघाला मात्र या स्पर्धेमध्ये यशस्वी तर व्हायचं आहे, परंतु यश त्यांनाच मिळतं जे यशासाठी झुंजत असतात, यशासाठी खऱ्या अर्थानं विजयाचा पाठलाग करत असतात. अजिंक्य मात्र चढाईसाठी येतोय. पाहायचं आहे चार नंबरची जर्सी परिधान केलेला अजिंक्य या ठिकाणी प्रतिस्पर्धी संघाच्या म्हणजेच माऊली भुते संघाच्या प्रांगणामध्ये येत असताना आपण पाहिला, परंतु अजिंक्य मात्र चौदा नंबर संधीच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्या प्रांगणामध्ये प्रांगणामध्ये येतोय आणि एक गुण आपल्या संघासाठी घेतोय. थर्ड रेड, तिसरी चढाई माऊली भुते संघाकडून. मैदान क्रमांक दोन साठी आता मात्र आम्ही लास्ट टू मिनिट्स, शेवटची दोन मिनिटं देतोय. मैदान क्रमांक दोन श्री समर्थ बहिरोळे वर्सेस चोंडी, मैदान क्रमांक दोन साठी. खूप सुंदर बोनस देखील या ठिकाणी घेतला जातोय. पुन्हा एकदा सातत्यानं चढाया करणारा दिशांत म्हात्रे, नंबर सेवन, सत्याहत्तर नंबरची जर्सी प्रदान केलेला एक मध्यम शैलीची धारणी केलेला आणि आकर्षक अशी या ठिकाणी चढाई ज्याच्या माध्यमातून आपण पाहतोय असा दिशांत. आणि हो हो, एक तर गुण नक्कीच आपल्या संघासाठी. आता मात्र काहीसा पेचात पडलाय, काहीसा प्रश्न मात्र पडलाय. तीन गुणांची आघाडी आतापर्यंत आपण माऊली भुते या संघाकडे पाहतोय. नाम मात्र तीन गुणांची आघाडी आहे. आघाडी टिकवायची आणि प्रतिस्पर्धी संघाला मात्र ती भरून काढायची आहे. दोन गुणांच्या आपण पाहतोय. चला मैदान क्रमांक दोन कडे चला. श्री समर्थ बहिरवळे वर्सेस तोंडी लावा टायमिंग सर, प्रसाद सर टायमिंग लावा. संघ आले नाही तर मात्र त्या ठिकाणी डिसिजन घ्या. सामना समिती आणि सामना अधिकारी आपण दोनही मैदान क्रमांक दोनचा त्या ठिकाणी कंट्रोल करायचं आहे.
जवळपास आघाडी आणि पिछाडीच्या मध्ये या ठिकाणी सामना मात्र रंगला होता. आता काय होणार? आघाडीवर असलेला संघ मात्र पिछाडीवर जाणार का, किंवा तोच त्याच संघाला सावरण्याचा प्रयत्न मात्र या ठिकाणी होणार का? जबरदस्त बेतात पडलेला संघ आहे, प्रश्न मात्र पडलाय. मैदान क्रमांक दोन वर चला, श्री समर्थ भैरवडे वर्सेस चौंडी. तदनंतर होणारा सामना मैदान क्रमांक दोन साठी. मैदान क्रमांक चालू दोन वरील चालू सामना संपल्यानंतर तदनंतर होणारा सामना मसोबा मानी वर्सेस चॅम्पियन मुळे मैदान क्रमांक दोन वर हजर व्हायचं आहे. श्री समर्थ भैरवडे वर्सेस चोंडी. दोन्ही संघांना मैदान क्रमांक दोन कडे चला. हो हो, आता मात्र पुन्हा एकदा चॅम्पियन होतोय. प्रयत्न परंतु परंतु यश मात्र मिळालं नाहीये. खेळ खूप सुंदर होता. आता मात्र लोणाचा बोजा पडला. सामना मात्र बरोबरी. <laughs> क्या बात आहे. हेच पाहायचं होतं आमच्या रसिक प्रेक्षक वर्गाला. बोला तिकडे मैदान क्रमांक दोन श्री समर्थ भैरवडे वर्सेस चोंडी. लास्ट मिनिट, शेवटचं मिनिट. चला आता मात्र अंतिम मिनिट मात्र आपल्यासाठी देतो. मैदान क्रमांक दोन साठी अनेक वेळेला आम्ही पुकारतो, खरं तर ऍडव्हान्स पुकार आपल्या प्रत्येक संघाला देतो आम्ही, कारण इथे वेळ कमी अशाचा पण भाग नाहीये. प्रत्येक संघाला आम्ही ऍडव्हान्स मध्ये पुकार देतोय, सातत्यानं पुकारतोय. लक्षात घ्या, मैदान क्रमांक दोन वर यापुढे होणारा सामना असेल म्हसोबा मानी वर्सेस चॅम्पियन मुळे. मैदान क्रमांक दोन वर चालू सामना संपल्यानंतर म्हसोबा मानी वर्सेस चॅम्पियन मुळे आणि एक साठी जय गणेश धोकवडे वर्सेस दिलखुश आवाज आपण मार्गस्थ व्हायचा. मैदानाकडे चला. शेवटचा पुकार, जय गणेश धोकवडे वर्सेस दिलखुश आवाज मैदान क्रमांक एक साठी आपण हजर व्हायचं आहे. व्यासपीठावर उपस्थित आदरणीय दिलीप रामकृष्ण पाटील आपलं देखील स्वागत असेल. आपला सन्मान करण्यासाठी मी दिनेश मी दिलीप रामकृष्ण पाटील आपणास विनंती करणार आहे, आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं आहे. दिलीप रामकृष्ण पाटील आपण स्टेजवर यायचं आहे. दैवत येतं कर्म येतं. अर्थातच बऱ्याच वेळा म्हणतात की हरणं आणि जिंकणं ह्याच्यामधला फरकच हा. मग अशा वेळेला अजिंक्य देखील या ठिकाणी एक गुण घेणार का? आणि हो, एक गुण आपल्या संघासाठी मात्र अजिंक्य घेतोय. शेवटचे तीन मिनिटं मैदान क्रमांक एक साठी अटीतटीची लढत. मैदान क्रमांक दोन वर डिसिजन घ्या. शेवटचं मिनिट अजून देखील आपण देतोय मैदान क्रमांक दोन साठी. श्री समर्थ भैरवडे वर्सेस चोंडी. शेवटचा मिनिट मैदान क्रमांक दोन फायनल आपल्यासाठी लास्ट मिनिट दिलेला आहे. मैदान क्रमांक दोन साठी श्री समर्थ भैरवडे वर्सेस चोंडी. मैदान क्रमांक दोन वर चालू सामना संपल्यानंतर होणारा सामना म्हसोबा मानी वर्सेस चॅम्पियन मुळे आपण देखील तयार राहा. एक वर होणारा सामना जय गणेश धोकवडे वर्सेस दिलखुश आवाज मार्गस्थ व्हायला हरकत नाहीये. अटीतटीची लढत मैदान क्रमांक एक वर पुन्हा एकदा आपण पाहतोय. पुन्हा एकदा लढाईसाठी निशांत म्हात्रे. काहीशा गुणांनी आघाडीवर असलेला माऊली भुते मात्र या ठिकाणी आक्रमक पद्धतीनं इथे मात्र आपण मानी संघानं आक्रमण केलं आणि मात्र त्या आघाडीचं पिछाडीमध्ये रूपांतर केलं. आता मात्र अडीतडीची लढत एक वर आपण पाहतोय. कोण जिंकणार, कोण मात्र पुढच्या फेरीमध्ये प्रवेश पात्र ठरणार हे देखील पाहण्यासारखं आहे. अटीतटीची लढत. यावेळेस मात्र दोन्हीकडे मात्र एक एक गुण. लास्ट टू मिनिट्स सामना संपण्यासाठी. स्कोरबोर्ड आपल्या समोर. चला मैदान क्रमांक दोन वर दोन्ही संघ उपस्थित झालेत का? श्री समर्थ भैरवळे वर्सेस चोंडी. हो हो, इथे मात्र दोन वर श्री समर्थ भैरवळे चोंडी. दोन साठी चला चोंडी संघ. धन्यवाद. श्री समर्थ भैरवळे, श्री समर्थ भैरवळे या. अरे या लवकर. भैरवळे संघ या. आलाय का? धन्यवाद. हात वर केला, धन्यवाद. खरं तर सर्व संघांकडे आम्हाला अपेक्षा आहे. आपला एक चांगला विभाग आहे, एक नामांकित विभाग आहे, त्यामुळे नक्कीच भविष्यात देखील आपल्याकडनं आम्हाला अपेक्षा आहे. क्या बात है. बोनस मात्र आपल्या संघासाठी मिळतोय. हो हो, इथे मात्र अजिंक्य एक वेगळी भूमिका मात्र मांडत असताना आपण अजिंक्यला पाहतोय. आणि क्या बात है, इथे मात्र अजिंक्य एक दोन तीन चार पाच. खऱ्या अर्थानं आपण संयमी ज्याला म्हणतो संयमाचा काहीसा अभाव मात्र त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळाला. कारण ज्यावेळेला एखाद्या खेळाडूला या खेळाडूला हे मध्यरेषेच्या पलीकडे टाकलं जातं त्यावेळेला मग तिसऱ्यावर वेळ येते आणि ही वेळ मात्र आपल्यासाठी एक अपघाती वेळ असते. बरोबर. अठ्ठावीस आणि एकवीस याला म्हणतात खेळ. तिकडे मैदान क्रमांक दोन सामना सुरू करा. दोन वर सामना मात्र संपलेला आहे. एक जोरदार.